विदर्भाचे नंदनवन म्हणून ओळख असलेल्या पर्यटन नगरी चिखलदरा व मेळघाटातील परिसर सोमवारी पहाटे पारा पाच ते सहा अंशापर्यंत खाली घसरल्यामुळे कडाक्याची थंडी मेळघाटवासियांसह मेळघाटच्या पायथ्याशी असलेल्या परतवाडा अचलपूर तालुक्यातील काही गावांनी अनुभवली. यात धामणगाव गढी, मल्हारा, वडगाव, फतेपूर, परसापूर, पथरोट, अंजनगाव तालुक्यातील पांढरी खानमपूर, दहिगाव रेचा, धाडी या गावातही थंडीने कहर केला. चिखलदरा तालुक्यातील काटकुंभ, चुरणी, बिबा, राहू, खारी, पिपल्या, भांडू, कारंजखेडा यासह आदी गावातही थंडीने कहर केला आहे. कडाक्याच्या थंडीतही पर्यटकांचा उत्साह मात्र कायम दिसून आला आहे. सध्या थंडीची लाट आली असून अमरावती ग्रामीण भागातही थंडीमुळे चांगलीच हुडहुडी भरली आहे. अमरावतीच्या तुलनेत उंचावर असलेल्या चिखलदरा परिसरात नेहमीच थंडी अधिक राहते. दरम्यान सोमवारी सकाळी चिखलदरा परिसरात पाऱ्याने तर यंदाच्या वर्षातील आतापर्यंतचा नीचांक गाठला आहे. यंदाच्या वर्षात आतापर्यंत पारा पाच ते सहा अंशापर्यंत खाली घसरला नव्हता. कडाक्याच्या थंडीमुळे चिखलदऱ्यात दिवसभर प्रत्येकाच्या अंगात ऊब देणारे कपडे व काही ठिकाणी शेकोट्या पेटल्याचे चित्र दिसून आले. बोचरी थंडी असल्याने थंडीचा अनुभव घेण्यासाठी पर्यटक चिखलदऱ्यात पोहोचले आहेत. थंडीत पर्यटकांचा उत्साह दिसून आला. जिल्ह्यात येत्या दोन दिवसात पारा दहा अंश सेल्सिअसच्या खाली जाण्याची शक्यता असल्याचे हवामान विभागाने सांगितले आहे. सध्या दहा अंशाच्या वर तापमान आहे. पारा पाच ते सहा अंशापर्यंत खाली घसरला असता याचा परिणाम रब्बी हंगामातील हरभरा, गहू, जवस, वाटाणा या पिकांना फायदा होईल यात शंका नाही. मात्र मेळघाटच्या पायथ्याशी असलेल्या अचलपूर, पथरोड, अंजनगाव तालुक्यातील पांढरी खानमपूर शेत शिवारातील संत्रा फळ बागांसह केळी बागेला फटका बसण्याची भीती बागायतदार व्यक्त करतात. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.